जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील चौपाळे येथील बंजारा समाजातील युवक व समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी व तहसीलदारांना बंजारा समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याबाबत निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, आमच्या समाजाची मागणी केंद्र शासनापर्यंत पोहोचवून आमचा बंजारा समाज महाराष्ट्रातही अनुसूचित जमाती सेंट प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राजू पवार, गजू राठोड, किशोर राठोड, कृष्णा पवार, शरद राठोड, जितू राठोड, दिलीप राठोड, विजय राठोड, सागर राठोड आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हा? जय सेवालाल.
जय सेवालाल.
आम्ही बंजारा समाजाचे चौपाळे गावातील युवक आज समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना यांना निवेदन देण्यात आलं आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामील व्हावे यासाठी, कारण वर्षानुवर्षे आमचा समाज हा आदिवासी समाजाशी संघटित व सदृश आहे. आमचे पूर्वज सगळे हे डोंगर दऱ्यातून सगळं उदरनिर्वाह करत करत ते मागासलेले आहेत आणि हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा याच्यात न्यायिक हक्क आहे. म्हणून त्यासाठी आम्ही चौपाळे गावाच्या वतीने बंजारा समाजातील युवक मी राजू पवार व आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले.